ऍक्शन जोरात हाय, गोरी गोरी गोमाट हाय, आहो ऍक्शन जोरात हाय.
गौतमी ताईचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तसेच आमचे आधारस्तंभ, मुख्य नेते, माजी केंद्रीय राज्यमंत्री आनंदरावजी अडसूळ साहेब, तसेच संपर्क प्रमुख गजूभाऊ वाकोडे, आमचे लाडके जिल्हा प्रमुख गोपालदादा अरबट यांचं सुद्धा या दहीहंडीच्या मंचावर आगमन झालं आहे. तसेच गौतमीताईचं सुद्धा आगमन झालं आहे. मी सर्वांना विनंती करतो की कृपा करून स्टेज खाली करा आणि स्टेजवर गर्दी करू नका. सर्व बाउन्सर्सना विनंती आहे, कार्यक्रम आपला आहे, व्यवस्थित पार पडला पाहिजे. तसेच आमचे सहसंपर्क प्रमुख रविभाऊ गणोरकर सुद्धा या दहीहंडीच्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचे सुद्धा मी amravati शिवसेना महानगरतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब, तसेच संपर्क प्रमुख गजूभाऊ वाकोडे, सहसंपर्क प्रमुख रविभाऊ गणोरकर आणि शिवसेनेचा आमचा ढाण्या वाघ जिल्हा प्रमुख आदरणीय गोपालदादा अरबट यांचे सुद्धा या मंचावर आगमन झाले आहे. तसेच गौतमीताई सुद्धा इथे उपस्थित झाले आहे. मी सर्वांना विनंती करतो की गौतमीताईंना स्टेजवर येऊ देण्याची आपण व्यवस्था करून द्यावी. मी सर्वांना विनंती करतो.